ज्यांच्या हाती मराठ्यांचे मुकद्दर तोच खरा महाराष्ट्राचा सिकंदर. मराठी माणसाची नाव मोठं लक्षण खोटं अशीच अवस्था झाली आहे. आरक्षण हे फक्त काय कारण आहे. मनोज जरांगे यांनी मोठा लढा दिला आहे, तरी सुद्धा तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतो. तोंडात घास मानेत बुक्की हे नवीनच अनुभवायला मिळत आहे. राजकीय सारीपाटावर मराठ्यांना अनुल्लेखाने मारले जाते, म्हणजेच मराठा समाजात सर्व काही आलबेल आहे असे समजणे शहाणपणाचे नक्कीच नाही. हीच मोठमोठी खद खद राजकारण्यांना दिसत नाही असे समजणे मूर्खपणाचे होय. महागाई, बेरोजगारी, बेकारी, हातांना काम नसणे, यातून आत्महत्या हे हनुमंताच्या शेपटीसारखे वाढत जाणारी यादी आहे. कोणताही राजकारणी थेट लोकांच्या समोरासमोर जाण्याचे धाडस करत नाही. याला अपवाद फक्त उद्धवजी ठाकरे साहेब होय. महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यात उभे राहिले तर सभा सुरू होते, रस्त्याने निघाले तर रोड शो सुरू होतो. उन्हातान्हाची पर्वा न करता महिला, मुले, म्हातारे कोतारे हजेरी लावतात. याचेच कारण म्हणजे त्यांना पूर्ण खात्री आहे आपल्या परिवाराचे, जाती धर्माचे मुकद्दर तरी आज ठाकरेंच्या हाती आहे. मुंबईत केलेल्या कामांचा ताळेबंद समोर आहे. मुंबईत जिजामाता उद्यानात पेंग्विन आणला आणि भक्त मंडळींचा थयथयाट चालू झाला. आज पेंग्विन पाहण्यासाठी भक्त मंडळी बायका पोरांसह हजेरी लावतात, मात्र त्यांना प्रवेश हवा असतो पासवर. ही गोष्ट लोकांना पटली नाही. आरे जंगलातील वृक्षतोड मुंबईकरांना आवडलेली नाही. कोणी कितीही देव पाण्यात बुडवून ठेवले तरी येणाऱ्या होळीला ठाकरेंचीच शिवसेना रंग उडविणार. दिवसेंदिवस तरुण तरुणाईचं आकर्षण ठाकरेंच्या बाजूने वाढत चालले आहे. सत्ता असेल तरच मुंगळे जमा होतात असे काही नाही. ठाकरेंजवळ आज काहीच नाही. रस्त्यावरील फकीरासारखी अवस्था झाली आहे. पण इच्छाशक्ती खूपच दांडगी आहे. त्यांना पूर्ण खात्री आहे आपण शून्यातून पुन्हा निर्मिती करू शकतो. त्यामुळे भाजप व मंडळीला आता ग्रहण लागले आहे. त्यांचा अंदाज सांगणाऱ्या कंपनीनेच शिवसेनेने बावीस जागा जिंकल्याचा अंदाज बांधला. किती जागा लढविणार माहीत नसतानाही बावीस जागा जिंकण्याचा अंदाज येत असेल तर ठाकरेच ठरतात महाराष्ट्राचे सिकंदर. भक्तमंडळाला पूर्ण खात्री आहे शिवसेनेबरोबर धोबीघाट पाण्याच्या नळावर रस्त्यावरच काय पण माझघरातही दोन हात करावे लागेल. कारण शिवसेनेच्या खऱ्या ताकदीचा अंदाज कोणालाही नाही, ठाकरेंना सुद्धा नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.